shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस साली भरणी श्राद्ध कधी करायचं? अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भरणी श्राद्ध करावं, ज्या दिवशी भरणी नक्षत्र आहे. आपल्या घरातील जी मृत व्यक्ती असेल तिच्या वर्षश्राद्धानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यामध्ये भरणी नक्षत्रावरती भरणी श्राद्ध करावं. गेलेल्या व्यक्तीला जर एक वर्ष पूर्ण झालं नसेल तर भरणी श्राद्ध करू नये. वर्षश्राद्धानंतरच भरणी श्राद्ध करावं. भरणी श्राद्ध हे फक्त पुरुषांचं केलं जातं, स्त्रियांचं करू नये. श्राद्धकर्त्यानं शुभ्र वस्त्र घालायचे, दक्षिण दिशेला पितरांना नमस्कार करायचा, पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा. पितरांना प्रार्थना करायची की मी आज आपलं भरणी श्राद्ध करणार आहेत, आपले आशीर्वाद असू द्या. घरामध्ये शांतता स्वच्छता पाळून श्राद्धाचा पवित्र स्वयंपाक करायचा. संकल्प करून अन्नदान करा, ब्राह्मण भोजन करा, ब्राह्मण देवांना बोलून तर्पण करता आलं अवश्य करा. गाय, कुत्रा, मुंग्या, कावळा आणि याचक भिकारी यांना अन्नदान करून घास देऊन तृप्त करावं. पितृमंत्र, पितृसूक्त किंवा पितृस्तोत्र पठण करून आपल्या पितरांचे आशीर्वाद घ्यावेत. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.